लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील राका कॉलनीसारख्या मध्यवर्ती भागातील लोकवस्तीत चोरांनी मंगळवारी मध्यरात्रीच्या सुमारास एका माजी नगरसेविकेच्या बंद घराचं कुलूप तोडून सुमारे एक कोटी रुपयांचे दागिने लुटल्याची घटना उघडकीस आलेली होती. गुन्हे शाखेच्या पथकानं या घरफोडीतील तिघा संशयित आरोपींना शोधून काढत त्यांना अटक केलेली आहे. गंजमाळमधून या तिघा जणांच्या मुसक्या आवळण्यात अवघ्या चोवीस तासाच्या आत गुन्हे शाखेच्या पथकाला यश आलेलं आहे. दरम्यान हे तिघे संशयित आरोपी हे सराईत गुन्हेगार असून त्यांनी हा गुन्हा करण्यासाठी ज्या मोटारसायकलचा वापर केला ती मोटारसायकल सुद्धा चोरीची असल्याचं निष्पन्न झालंय. पोलिसांनी ही मोटारसायकल देखील संशयितांच्या ताब्यातून जप्त केलेली आहे. याबाबत आज झालेल्या पत्रकार परिषदेत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी अधिकची माहिती दिली आहे.
नाशिक शहरामध्ये सरकारवाडा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत एक मोठी घरफोडी तीन दिवसापूर्वी झालेली होती आणि त्या घरफोडीमध्ये सत्तावन्न लाखाचा मुद्देमाल म्हणजे सोन्या चांदीचे दागिने आणि काही अमेरिकन डॉलर्स हे चोरीला गेलेले होते. त्या घरफोडीचे सर्व आरोपी आणि सर्व मुद्देमाल हा आमच्या क्राईम ब्रांचच्या युनिट वनच्या टीमनी पूर्णपणे आरोपी अटक करून मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. त्याबद्दल क्राईम ब्रांच आणि युनिट वनच्या टीमचे मी अभिनंदन करतो. माझ्याबरोबर बसलेले जे क्राईम ब्रांचचे D C P, A C P, senior P I आणि माझ्या मागे असले उभे असलेले जे ॲक्च्युली ही केस वर्कआउट करणारे आमचे अधिकारी अंमलदार जे आहेत, तर त्यांनी अहोरात्र मेहनत करून ह्युमन इंटेलिजन्स आणि तांत्रिक विश्लेषण याच्या आधारावर ही केस क्रॅक केलेली आहे. त्या सर्वांचं माझ्याकडून या केसमध्ये तीन आरोपी होते. हे घरफोडीचे सराईत आरोपी आहेत आणि यातला एक आरोपी आहे ज्याच्यावर वीस पेक्षा जास्त गुन्हे घरफोडीचे दाखल आहेत. घरामध्ये कशी रक्कम होती, काय होती याबद्दल सगळा तपास पुढे चालू आहे. त्यांना कोणी इन्फॉर्मेशन दिली किंवा काय याबद्दल तपास चालू आहे. प्राथमिक आमची जी पूर्ण फोकस होता तो आरोपी अटक करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण मुद्देमाल रिकव्हर करणं याच्यावर आमचा आता पहिल्या चोवीस तासात फोकस होता. पुढच्या गोष्टी तपासामध्ये येतील.
दरम्यान शहराच्या मध्यवर्ती असलेल्या राका कॉलनीमध्ये नौका रेसिडेन्सीच्या तिसऱ्या मजल्यावर राहणाऱ्या माजी नगरसेविका डॉक्टर ममता शैलेंद्र पाटील यांच्या फ्लॅटमध्ये अज्ञात चोरट्यांनी मध्यरात्री साडेतीनच्या सुमारास कुलूप तोडून प्रवेश करत सुमारे एक किलोपेक्षा जास्त सोन्याचे दागिने लुटून पोलिसांना आव्हान दिलेलं होतं. सुमारे एक कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीचा ऐवज चोरीला गेल्याचा दावा फिर्यादी डॉक्टर शैलेंद्र पाटील यांनी केलेला होता. बेडरूममध्ये असलेल्या लाकडी कपाटाची तोडफोड करून सोन्याच्या दागिन्यांसह सुमारे एक कोटी रुपयांचा ऐवज लांबवलेला होता. गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकानं मोठ्या शिताफीनं याबाबत तपास केलेला आहे. तब्बल बारा तास पन्नास सीसीटीव्हींची छाननी करण्यात आली आहे. Raka colony, Trimbak road, Mahyco circle, N D Patel road, Shingada तलाव, Mumbai नाका, सारडा सर्कल, गंजमाळ रोड या भागातील सुमारे पन्नासपेक्षा जास्त सीसीटीव्ही फुटेजची तपासणी पोलिसांकडून करण्यात आली. यानुसार काळ्या रंगाचे कपडे परिधान केलेले आणि पाठीवर बॅग लावलेले तीन इसम जाताना दिसून आले. त्यानुसार पोलिसांनी त्यांची ओळख रेकॉर्डद्वारे पटवून तिघांना गंजमाळ येथून अटक केलेली आहे. हे तिघेही सराईत गुन्हेगार आहे. दरम्यान पोलिसांच्या या दमदार कामगिरीचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. संजय परमार, nashik news, Nashik.